One bad game here and there and I will be a bad captain, हे वाक्य होतं रोहित शर्माचं. कधीच तर वन डे वर्ल्ड कप सुरू असताना रोहित बॅटर आणि कॅप्टन म्हणून धुव्वा करत असतानाच. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या फायनललाही रोहितनं जोर पकडला होता. रोहित गेला आणि मग वर्ल्ड कपही. भारतानं आणखी एक I C C tournament नॉकआउट्समध्ये जाऊन हरली, पण तरीही रोहितवर टीका झाली नाही. चाहत्यांनी, समीक्षकांनी रोहितला पाठिंबा दिला. बीसीसीआय त्याच्या पाठीमागं उभं राहील असंच एकंदरीत चित्र होतं. पण चित्र बदललं मुंबई इंडियन्समुळं. मुंबईनं हार्दिक पंड्याला ट्रेड करून टीममध्ये घेतलं, मग रोहित शर्माच्या जागी कॅप्टन केलं. I P एलचा सगळ्यात सक्सेसफुल कॅप्टन सहज रिप्लेस झाला. या गोष्टीवर रोहित शर्माकडून काहीही प्रतिक्रिया आली नाही. उलट अंबानी स्कूलच्या कार्यक्रमातली त्याची उदास रिॲक्शन चर्चेचा विषय ठरली. कॅप्टन्सीचा फासा मुंबई इंडियन्सनं टाकला असला तरी डाव फक्त I P L पुरताच मर्यादित राहणार नाही. कदाचित बीसीसीआयही धाडसी निर्णय घेईल आणि मग शोधावं लागेल एका प्रश्नाचं उत्तर, रोहित शर्माला पर्याय कोण? उत्तर काय मिळतं पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिला प्रश्न येतो, बीसीसीआय रोहितला काढायचा निर्णय घेईल का? रोहितच्या जागी हार्दिक पंड्या कॅप्टन झाल्यावर मुंबई इंडियन्सला प्रचंड विरोध सहन करावा लागला. त्यांचे फॉलोअर्स कमी झाले, कधी नव्हत ते त्यांच्याच फॅन्सनी त्यांची मापं काढली. मग अशा वेळी बीसीसीआय खड्डा खणून त्याच्यात उडी कशाला मारेल? त्यात रोहित टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी कॅप्टन्सीची पहिली चॉईस असेल अशी बातमीही माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्यानं लावली आहेच की. पण बरोबर एका आठवड्यापूर्वी बीसीसीआयचे सेक्रेटरी जय शहा यांनी रोहित वर्ल्ड कपमध्ये कॅप्टन असेल की नसेल याबद्दल आत्ताच क्लॅरिटी कशाला हवी असं स्टेटमेंट करत टेन्शन वाढवलेलं. त्यात जूनमध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप आधी रोहित एकही टी ट्वेंटी इंटरनॅशनल खेळणार नाहीये. त्यानं शेवटची टी ट्वेंटी इंटरनॅशनल खेळूनही दीड वर्ष झाले. रोहितनं व्हाईट बॉल क्रिकेटमधून ब्रेक मागितला होता, जो I P L नंतर संपतोय. साहजिकच वन डे वर्ल्ड कप नंतर रोहित टीम इंडियाच्या व्हाईट बॉल सेटअपचा भागच नाहीये. पण फक्त या कारणामुळे बीसीसीआय रोहितला काढायचा निर्णय घेईल का? तर मुंबई इंडियन्सनं रोहितला काढून हार्दिकची निवड करताना फ्युचर रेडी होण्याचा प्लॅन बोलून दाखवला असला तरी मागच्या तीन वर्षात ट्रॉफी जिंकण्यात आलेलं अपयश आणि रोहितचा परफॉर्मन्स ही मुख्य कारणं होती, याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. भारतासाठी खेळताना रोहितकडे फॉर्म असला तरी दोन वर्षात त्याने तीन I C C trophies हरल्यात. मागच्या दहा वर्षात I C C ट्रॉफीचं अपयश पुसायचं असेल तर बीसीसीआय पहिली स्टेप उचलणार बदल करायची, नवा सेटअप बिल्ड करायची, ज्यात पहिली फुली बसू शकते छत्तीस वर्षांचा कॅप्टन रोहित शर्माच्या नावावर.
आता बघू दुसरा आणि महत्वाचा प्रश्न, रोहित शर्माला पर्याय कोण? याची सुरुवात करूया टी ट्वेंटी मधल्या पर्यायांपासून. रोहित मागचं दीड वर्ष टी ट्वेंटी खेळलेलाच नाही. त्याच्या अनुपस्थितीत संधी मिळाली हार्दिक पंड्या आणि सूर्यकुमार यादव यांना. आता या दोघांचं कॅप्टन म्हणून रेकॉर्ड बघायचं झालं तर पंड्यानं सोळापैकी दहा मॅचेस जिंकल्या आहेत आणि सूर्यानं सात पैकी पाच. कॅप्टन्सीचा त्यांच्या परफॉर्मन्सवर काय फरक पडला तेही सांगतो. हार्दिकनं पंधरा इनिंग्समध्ये दोनशे शहाण्णव रन्स केलेत, ना फिफ्टी आली आणि ना सेंचुरी. त्यात स्ट्राईक रेट आहे एकशे चोवीस पॉईंट तीन सहा. दुसऱ्या बाजूला सूर्यानं सात इनिंग्समध्ये तीनशे रन्स केलेत, दोन फिफ्टीज आहेत आणि एक सेंचुरी. हे सगळं एकशे चौसष्ट पॉईंट आठ तीनच्या स्ट्राईक रेटनं. मग हार्दिक आणि सूर्यामध्ये टी ट्वेंटी कॅप्टन म्हणून संधी कोणाला मिळेल? तर उत्तर आहे हार्दिक पंड्या. कारण सूर्यकुमार टी ट्वेंटी क्रिकेटमधला दादा बॅटर असला तरी हार्दिककडे ब्याण्णव मॅचेसचा, दोन टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा अनुभव आहे. त्यात मागचे दोन सीझन पंड्यानं गुजरात टायटन्सला फायनलमध्येही नेलंय. आता तो मुंबईचा कॅप्टन असेल. साहजिकच कॅप्टन म्हणून खेळायचा अनुभव ही हार्दिकची जमेची बाजू ठरते आणि सोबतच वय हा फॅक्टरही. सूर्या तुलनेनं नवा वाटत असला तरी त्याचं वय तेहतीस वर्ष आहे आणि हार्दिकचं फक्त तीस. त्यामुळं टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये कॅप्टन रोहित शर्माला पर्याय ठरतो हार्दिक पंड्या. आता बोलू वन डे क्रिकेटबद्दल. पर्यायांबद्दल बोलायच्या आधी रोहित शर्मावर नजर मारू. आधी कोहलीच्या अनुपस्थितीत आणि दोन हजार एकवीस नंतर फुल टाइम कॅप्टन झालेल्या रोहितनं पंचेचाळीस वन डेजमध्ये टीम इंडियाला लीड केलं. त्यापैकी चौतीस मॅचेस जिंकल्या. चव्वेचाळीस इनिंग्समध्ये दोन हजार सत्तेचाळीस रन्स केले, चौदा फिफ्टीज आणि चार सेंचुरीज केल्या पंचावन्न पॉईंट तीन दोनच्या ॲव्हरेजनं. या पंचेचाळीस मॅचेसपैकी दहा मॅचेस वर्ल्ड कपमधल्या होत्या, ज्या भारतानं वन साइड जिंकलेल्या, हे विशेष. त्याला रिप्लेसमेंट म्हणून दोन पर्याय आहेत, के एल राहुल आणि हार्दिक पंड्या. राहुलच्या कॅप्टन्सीमध्ये भारतानं दहा पैकी सात वन डे जिंकल्यात, तर हार्दिकच्या नेतृत्वात तीन पैकी दोन जिंकल्यात. कॅप्टन्सी आणि परफॉर्मन्सचं गणित सांगायचं झालं तर राहुलनं आठ इनिंग्समध्ये दोनशे पंचवीस रन्स केलेत, तीन फिफ्टीज मारत. हेच हार्दिकनं तीन इनिंग्समध्ये एकशे दोन रन्स केलेत, एक फिफ्टी मारत. दोघांच्या रेकॉर्ड्समध्ये फारसा फरक नाहीये, पण केएलमुळं भारताला कीपर कॅप्टन मिळतो आणि हार्दिकमुळं ऑलराऊंडर कॅप्टन. साहजिकच या दोघांमध्ये घासून रेस असली तरी व्हाईट बॉलच्या दोन फॉर्मॅट्समध्ये दोन वेगवेगळे कॅप्टन ठेवण्यापेक्षा पहिली पसंती मिळेल हार्दिक पंड्यालाच. आता तिसरा प्रश्न, बॅटर रोहितला पर्याय कोण? रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून काढायचं धाडसी पाऊल बीसीसीआयनं घेतलंच तर फ्युचर सेटअपमध्ये रोहित बॅटर म्हणूनही नाहीये हे सुद्धा क्लिअर होतं. अशा वेळी नुसत्या कॅप्टन रोहितला पर्याय शोधून चालणार नाही, तर बॅटर रोहितलाही ऑप्शन शोधावं लागेल.
ओपनिंगला येऊन टीमला फ्लाइंग स्टार्ट द्यायचा, पॉवर प्लेच्या ओव्हरमध्येच समोरच्या बॉलर्सचा बुक्का पाडायचा, हा असतोय रोहित पॅटर्न. मग त्याची लाईक फॉर लाईक रिप्लेसमेंट असलेले कोणते ओपनर्स आहेत? शुभमन गिल अँकर करून दुसरी बाजू सांभाळतो, त्यामुळं इकडं पाहिजे दणका स्ट्राईक रेटवाला प्लेअर. वन डेमध्ये रोहितचा स्ट्राईक रेट आहे एक्क्याण्णव पॉईंट नऊ सात. रेसमध्ये कोण आहे तर ऋतुराज गायकवाड, स्ट्राईक रेट एकाहत्तर पॉईंट सहा सात. ईशान किशन स्ट्राईक रेट एकशे दोन पॉईंट एक नऊ. आणि थोडा आउट ऑफ the box विचार करायचा झाला तर साई सुदर्शन आणि यशस्वी जयस्वाल. हेच टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये रोहित खेळतो एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन चारच्या स्ट्राईक रेटनं, तेही मागची पंधरा वर्ष. नव्या सेटअपमध्ये ऋतुराजचा स्ट्राईक रेट एकशे चाळीस पॉईंट शून्य पाच आहे, ईशान किशनचा स्ट्राईक रेट एकशे चोवीस पॉईंट तीन सात आहे आणि यशस्वी जयस्वालचा एकशे एकोणसाठ पॉईंट दोन पाच. थोडक्यात रेस चुरशीची आहे, पण विजेता ठरवायला गरज आहे ती संधी देण्याची, जी देता येईल बीसीसीआयनं फ्युचर प्लॅन एक्झिक्यूट करायचं डेअरिंग दाखवलं तरच. आता शेवटचा प्रश्न, टेस्ट मॅचेसचं काय? विराट कोहलीनं जेव्हा टेस्ट कॅप्टन्सी सोडली होती तेव्हा त्याला वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये कॅप्टन्सी करायची होती, पण बीसीसीआयनं दोन फॉर्मॅट्समध्ये दोन कॅप्टन चालणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळं जर बीसीसीआयनं व्हाईट बॉल क्रिकेटमधला फ्युचर प्लॅन रेड बॉल क्रिकेटमध्ये आणायचा ठरवलं तर निव्वळ गोची होणार आहे, कारण पुजारा आणि रहाणेला एक्झिटचा इशारा दाखवण्यात आलाय. अश्विन खेळत असला तरी त्याचं सदतीस वय आणि ओव्हरसीज टेस्ट मॅचेसमध्ये इलेव्हनमध्ये नसणं या गोष्टी त्याचं ऑप्शन बाद करतात. अशा वेळी ऑप्शन राहतो के एल राहुल आणि जसप्रीत बुमरा. बुमरानं एका मॅचमध्ये इंडियाला लीड केलं असलं तरी त्याचं इंजुरी प्रोन असणं आणि वर्कलोड मॅनेजमेंटचं गणित लावणं या गोष्टी बुमराला कॅप्टन म्हणून बॅकफुटला टाकतात. मग राहिला के एल राहुल, ज्यानं कॅप्टन म्हणून तीन पैकी दोन टेस्ट जिंकल्यात. पण मॅटर असं होईल की कोहली आणि रोहितच्या लिडरशिपमध्ये भारतानं जो ॲग्रेसिव्ह अप्रोच पकडला होता त्याच्यापेक्षा वेगळा, शांत आणि काहीसा डिफेन्सिव्ह अप्रोच राहुलच्या कॅप्टन्सीचा आहे. त्यामुळं रोहित नंतर सगळ्यात अवघड असेल टेस्ट कॅप्टन्सीचं गणित लावणं. ज्या पद्धतीनं रोहितला I P L captaincy सोडावी लागली, कोहलीला टीम इंडियाची कॅप्टन्सी सोडावी लागली, ते बघता B C C I future ready होण्यासाठी धाडसी निर्णय हमखास घेऊ शकतं. कारण I P एलच्या संघमालकांप्रमाणे त्यांचंही टार्गेट जिंकणं आणि आपलं प्रॉडक्ट विकणं हेच आहे. हे टार्गेट बी सी सी आयला अति क्रिकेट खेळून नाही तर चॅम्पियनशिप जिंकूनच पूर्ण करता येईल. मग अशा वेळी इमोशन्स बाजूला ठेवून कठोर निर्णय घेतले गेले तर आपल्याला आठवत राहील रोहित शर्माचं एक वाक्य, one bad game here and there and I will be a bad captain. तुम्हाला काय वाटतं, मुंबई इंडियन्स प्रमाणे बी सी सी I Rohit शर्मावर डाव खेळेल? रोहित नंतर टीम इंडियाचे नेतृत्व हार्दिक पंड्याकडे जाईल का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.